स्वामी समर्थ म्हणतात, कुंभ राशीच्या जातकांनो, आता तुम्ही खरोखरच थांबू नका, कारण तुमच्या आयुष्यात जे काही गडबडतंय ते घराच्या आतूनच निर्माण होतंय. एखादा काळं जाळं जे दारातून येऊन संपूर्ण घरभर पसरतंय. कारण काय आहे माहितीये का? तुमच्या घराच्या दरवाजाजवळ काही गोष्टी अशा ठेवलेल्या आहेत ज्या स्वामींच्या कृपेपासून तुम्हाला लांब नेत आहेत. आणि जेव्हा स्वामी दाराशीच थांबतात आणि आत येण्याआधी माघारी फिरतात, तेव्हा लक्षात घ्या, हे संकट फक्त घराच्या दारापासूनच सुरू झालेलं आहे. स्वामी म्हणतात, घराच्या दाराजवळ तीन वस्तू ठेवल्याने एक गुप्त संरक्षक शक्ती तयार होते. ही शक्ती कोणालाही दिसत नाही, पण तिचा प्रभाव एवढा जबरदस्त असतो की नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करतच नाहीत. पहिली वस्तू, लाल कपड्यात बांधलेली हळद आणि सुपारी दाराच्या डाव्या बाजूला ठेवायची आहे. हळद ही शुभतेची आणि सुपारी ही स्थैर्याची प्रतीक आहे. दोन्ही मिळून घरात स्थिरता आणि सकारात्मकतेचा दरवाजा उघडतात. दुसरी वस्तू, गोमूत्रात भिजवलेलं समुद्र मीठ दरवाजाच्या उजव्या बाजूला एका लहान काचेच्या वाटीत ठेवा. रोज सकाळी ते बदलत जा. हे सर्व नकारात्मकता शोषून घेतं आणि घरात सकारात्मक लहरींना आमंत्रण देतं. तिसरी आणि सर्वात महत्त्वाची वस्तू, दर गुरुवारी शेंद्रू लावलेला लिंबू दरवाजाच्या वर टांगवा. पण हा लिंबू तुम्ही बाजारातून घेतलेला नको, एखाद्या वृद्ध व्यक्तीकडून नम्रतेनं घेतलेला हवा. याचा प्रभाव तुमच्या घरावर होणाऱ्या दृष्टांपासून संरक्षण करणारा असतो. कुंभ राशीतील काही लोक म्हणतात, आम्ही खूप कष्ट घेतो पण यश मिळत नाही. त्यांचं खरं आहे, पण हे कष्ट योग्य दिशेनं चाललेत का? का घराची ऊर्जा त्यांना मागे खेचतीये? एखादं काम सुरू करताच अडथळे येणं, मुलांच्या शिक्षणात अडथळा, पैशाची गळती, सतत डॉक्टरकडे जाणं आणि मानसिक अस्थिरता हे सर्व लक्षणं आहेत की दारात ऊर्जा अडकली आहे. स्वामी समर्थ सांगतात, कुंभ राशीवरील सावली दूर करण्यासाठी दिवस ठरले आहेत गुरुवार, सोमवार आणि शनिवार. या दिवशी दारात गंगाजल शिंपडावं आणि ओम ह्रीम श्रीम क्लीम स्वामी समर्थाय नमः हा जप एकशे आठ वेळा करावा. एका कुंभराशीतील साधकानं सांगितलं, मी खूप दिवसांनी एका गुरुवारी हळद सुपारी ठेवली. दुसऱ्या दिवशी माझं बंद पडलेलं काम परत सुरू झालं. तिसऱ्या आठवड्यात मुलीचं स्थळ ठरलं. चौथ्या आठवड्यात जुनं कर्ज फिटलं आणि पाचव्या आठवड्यात मी पहिल्यांदा माझ्या घरात शांत झोपलो. स्वामी समर्थ म्हणतात, श्रद्धा असेल तर दारालाही देवता करता येते, कारण दरवाजा म्हणजेच प्रारंभ आणि शेवट, आणि तिथे जर शुद्ध ऊर्जा असेल तर तुम्ही घराच्या प्रत्येक खोलीत सुख, समाधान आणि धन आणू शकता.
जर एखादी व्यक्ती सतत घरात आल्यावर भांडणं करत असेल किंवा तुमच्याकडे पाहून त्याच्या चेहऱ्यावर तिरस्कार दिसत असेल, तर लगेच त्या व्यक्तीच्या जाण्यानंतर दरवाजाजवळ कडुलिंबाच्या पानांनी घर शिंपडून ओम अपवित्रो पवित्रो वा सर्ववस्थाम गतोपि वा यस्मरेत पुंडरीकाक्षम स बाह्या अभ्यंतरः शुचिः हा श्लोक म्हणावा. स्वामी एकदा म्हणाले होते, दार जर उघडं असेल तर लक्ष्मी येते, पण दार जर गोंधळात असेल तर अलक्ष्मी थांबते. कुंभ राशीवर सध्या शनीची सावली आहे आणि शनी जेव्हा स्वभाव बदलतो तेव्हा उगाच कोणालाही अडकवतो, थांबवतो आणि दुखवतो. म्हणूनच या काळात दाराजवळ काळं तीळ आणि गोमूत्र ठेवणं म्हणजे संरक्षण कवच तयार करणं आहे. स्वामी समर्थांची कृपा मिळवण्यासाठी सकाळी उठल्यावर सर्वात पहिलं पाऊल जमिनीला न लावता स्वामी समर्थ असं मनात म्हणून दाराजवळ बसा आणि ओम रामदूताय नमः हा जप एकशे आठ वेळा म्हणा. स्वामींचे उपासक सांगतात, जेव्हा आम्ही दारावर हळद, कुंकू आणि चंदनाने त्रिकोण काढला तेव्हा घरात अशांत वातावरण शांत झालं. कुंभ राशीच्या लोकांनी आपल्या दारात नुसतं शोभेचं साहित्य ठेवू नये, तर आध्यात्मिक संरक्षण देणाऱ्या गोष्टी ठेवाव्यात, कारण सध्या ग्रहांची स्थिती अशी आहे की थोडीशीही दुर्लक्ष तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकते. जर तुम्ही कधी वाट लागत आहे असं वाटत असेल, कोणताही निर्णय घेताना घाबरं वाटत असेल, तर लगेच दरवाजाजवळ उभं राहून तीन वेळा स्वामींना स्मरतो असं म्हणत पुढचं पाऊल टाका. स्वामी समर्थ म्हणतात, तुम्ही दार स्वच्छ ठेवा, मन स्वच्छ ठेवा आणि विश्वास अढळ ठेवा. मग मी स्वतः तुमच्या आयुष्यात प्रवेश करीन आणि दरवाजामधूनच तुमच्या पाठीमागे उभा राहीन. स्वामी समर्थ म्हणतात, तुमचं दार हेच तुमचं भाग्य आहे. तिथून जे येतं ते आयुष्य बनवतं आणि तिथूनच जर संकट येऊ लागलं तर ते संपूर्ण घर पोखरून टाकतं. कुंभ राशीच्या लोकांनो, लक्षात घ्या, दररोज संध्याकाळी सूर्य मावळताना तुमच्या दाराजवळ एखादी काळसर सावली थांबत असेल, झाडांची सळसळ वाटायला लागलेली असेल किंवा घरात अचानक गरम थंड ऊर्जा जाणवत असेल, तर हे संकेत आहेत की कोणीतरी किंवा काहीतरी तुमचं घर उलथवण्यासाठी पावलं टाकतंय. स्वामी समर्थांनी सांगितलेले तीन गुप्त उपाय फक्त साधे उपाय नाहीत, ते तुमचं घर रक्षण करणारे ऊर्जेचे कवच आहेत. पहिला उपाय, रक्षा कवच बनवा. गुरुवारी सकाळी एक छोटा तांब्याचा वाटी घ्या, त्यात ठेवा समुद्र मीठ, थोडं हळद आणि तीन काळे तीळ. त्यावर अकरा वेळा ओम श्रीम ह्रीम क्लीम स्वामी समर्थाय नमः हा जप करा. नंतर ती वाटी दाराच्या उजव्या बाजूला झाकून ठेवा. कोणाच्याही नजरेत ते येऊ न द्या. हे दुर्भाग्याचे दरवाजे बंद करेल. दुसरा उपाय, नकारात्मक ऊर्जा अडवा. शनिवारी संध्याकाळी एका काळ्या कपड्यात एक साबूत लिंबू, सात लवंगा आणि एका काळ्या कपड्यात बांधलेलं एक सुपारी ठेवा. हे संपूर्ण दाराच्या वर टांगवा. प्रत्येक शनिवारी ते बदलत जा. हे उपाय दृष्ट, ईर्षा आणि बाहेरून येणारी संकटं रोखतात.
तिसरा उपाय, लक्ष्मीचं आमंत्रण. प्रत्येक सोमवारी संध्याकाळी दाराजवळ गंध, फुलं आणि एक तुपाचा दिवा लावा. दिवा लावताना ओम महालक्ष्मी यय्य नमहा हा मंत्र एकवीस वेळा म्हणावा. हे फक्त लक्ष्मीलाच आमंत्रण देत नाही, तर घरात स्थैर्य, समाधान आणि सात्विक ऊर्जा स्थिर करतं. स्वामी समर्थ एकदा म्हणाले होते, जर तुमचं दार रक्षणात नसेल तर तुम्ही कितीही माणसं रागावली तर घरात घुसतील. आणि हेच आज अनेक कुंभराशीच्या लोकांच्या बाबतीत घडतंय. घरात नकळत नकारात्मक विचार, संशय आणि आळशीपणा शिरतोय. स्वामींच्या ह्या तीन उपायांनी तुमचं दार फक्त लाकडाचं राहणार नाही, ते बनणार आहे संरक्षणाचं कवच. आता प्रश्न पडेल, हे उपाय किती वेळ करावेत? स्वामी सांगतात, कमीत कमी पाच आठवडे. आणि दर रविवारी एका पांढऱ्या कागदावर ओम स्वामी समर्थ असं लिहून दाराच्या आतल्या बाजूला चिकटवा. ही स्वामींची मूठ आहे जी संकट थोपवते. स्वामींच्या अनेक भक्तांनी अनुभव सांगितले आहेत की केवळ दाराच्या दिशेनं चालणं, मनात स्वामींचं स्मरण करणं आणि संध्याकाळी दिवा लावणं एवढ्यानंही अचानक दृष्टनजरेचा प्रभाव कमी झालं. एक कुंभराशीचा साधक म्हणतो, मी दररोज सकाळी उठून दाराजवळ फक्त एकच वाक्य म्हणायचो, स्वामी, माझ्या घरात पहिलं पाऊल तुझंच असू दे. आणि तेव्हापासून दरवाजातून नुसती माणसं नाही तर संधी येऊ लागल्या. स्वामी समर्थ म्हणतात, दार जसा बाहेरच्यांना रोखतो तसाच भीतरच्यांनाही सावरण्याची संधी देतो. त्याला योग्य रक्षण हवं. कुंभराशीवरील संकटाचा काळ जसजसा वाढतोय तसतसं घरात आरोग्य, पैसा आणि नात्यांचं नाजूक बनणं सुरू होतं. म्हणून ही तीन साधी वस्तू, हळद, सुपारी, काळं लिंबू आणि तांब्याची वाटी, या तीन शक्ती दाराजवळ ठेवणं म्हणजे स्वतःच्या भाग्याला कवच देणं होय. स्वामींच्या कृपेने हे संकट हळूहळू विरघळेल, पण श्रद्धा आणि नियमितता आवश्यक आहे. स्वामी म्हणतात, मी तुमच्या दाराजवळ उभा आहे, फक्त तीन गोष्टींची वाट पाहतोय: विश्वास, नम्रता आणि आर्जव.
स्वामी समर्थ म्हणतात, संकटाच्या वेळी माणूस दार बंद करतो, पण भक्त दार उघडतो, कारण त्याला माहीत असतं की मी येणार आहे. कुंभराशीच्या लोकांनो, खूप काही सोसलंय तुम्ही. बोलता थोडं, पण मनात खोल खोल त्रास साठवता. आणि हे सगळं ज्याचं मूळ दाराजवळ आहे, त्याचं निवारणही दाराजवळच आहे. जर तुम्ही दररोज फक्त पाच मिनिटं दाराजवळ उभं राहून मनात स्वामी, माझं घर तुझं आहे असं म्हटलं, तर घरातलं सगळं अडथळं ओसरू लागेल. स्वामी म्हणतात, जिथं माझं नाव असतं तिथं काळ थांबत नाही, तो झुकतो. तुमच्या घरात जी जुनी, मोडकी, बंद झालेली वस्तू आहे, जी केवळ अडगळ वाटते, तीच वस्तू तुमचं नशीब गिळते आहे. ती बाहेर टाका.
कधीकधी एक चप्पल घरात ठेवली तरी धन अडतं. कधी गंजलेली काठी, कधी बंद घड्याळ, कधी कोणाचं तुटलेलं फ्रेम, हे सगळं ऊर्जा अडकवणारे दरवाजे आहेत. स्वामी सांगतात, तुमच्या घराचा दरवाजा शुभ हवा असेल तर तेथे रोज दिवा लागायला हवा. एक लहानसा तुपाचा दिवा, फूल नाही तरी एक बिभीतक पान, आणि दरवाजाच्या दोन्ही बाजूंना ओम लिहिलं की घर सुरक्षित होतं. कुंभराशीवर सध्या राहूने प्रभाव टाकला आहे, त्यामुळे अचानक पाय लटपटणं, आवाज ऐकू येणं, दरवाजा थांबून जाणं, झोपेत घाबरणं ही लक्षणं वाढली आहेत. पण स्वामींच्या मंत्राने सर्व काही शांत होऊ शकतं. ओम ह्रीम ऐं क्लीम रामदूताय नमः दरवाजाजवळ रोज एकवीस वेळा म्हणावं. तुमचं नशीब आता उघडणार आहे, पण त्यासाठी घरात जे अडकलेलं आहे ते बाहेर फेकावं लागेल, जे दारात आहे त्याला पवित्र करावं लागेल आणि जे घराच्या आसपास वावरताय त्याला दूर ठेवावं लागेल. स्वामी समर्थ म्हणतात, मी येतोय, पण दार बंद करू नका. मी दार ठोठवणार नाही, मी थेट तुमच्या श्रद्धेने आत येणार आहे. शेवटी लक्षात ठेवा, घराचं दार म्हणजेच नशिबाचं दार आहे. स्वच्छ ठेवा, साधं ठेवा आणि स्वामींचं ठेवा. तुमच्या कुंभराशीवरचं संकट आता निघून जाणार आहे. घरात शांतता, समाधान आणि समृद्धी येणार आहे. फक्त एकच करा, स्वामींचा आवाज ऐका आणि त्यांच्या उपायांवर मनापासून चालत रहा. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती तुमच्या मनाला स्पर्शली असेल तर जय स्वामी समर्थ लिहा आणि चॅनल सबस्क्राईब करा, कारण पुढील संकट येण्याआधी स्वामींचं मार्गदर्शन आधीच मिळालं पाहिजे.